ते नामांतराचा जो लढा झाला होता नावासाठी काही आहे थोडं मला थोडं माहित?
हो हो माहित आहे हा.
काय होतं सांगा ना थोडं.
ते मातंगेचे हे होतं ना, ते नामांतरसाठीच मेला इथं.
हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे गंगाधर गाडे होते का, त्या नामांतर परवाच वारले.
हो, गंगाधर गाडे वारले, परवा वारले गंगाधर.
तुम्हाला माहित आहे.
परंतु लढत कोणामध्ये असं?
हो, ते आम्ही सांगू शकत नाही.
नाही नाही, लढत लढत.
लढत तिथे काय आहे?
बहुजन आघाडीचा उमेदवार चुकीचा माझ्या मते दिला गेला.
वसाहतीच्या ज्या काही समस्या असतात त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
हम्म.
संविधान बदलल्या जातं, काही लोक म्हणतात बीजेपीचे लोक, पण ते शक्य
हम्म.
आमच्या पक्षाने उबाठा गटाला पाठिंबा दिलेला आहे.
नाही आहे.
अच्छा.
आणि
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद शहरामध्ये आहो आणि औरंगाबाद शहरामधील जे आहे आपण बघू शकता, माझ्या पाठीमागे जे बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं हे गेट आहे आणि या परिसरात मी आलेलो आहो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आंदोलन करावं लागलं, तेव्हा हे नाव मिळालेलं आहे. मी या शहरामध्ये यासाठी आलो आहे की सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि या निवडणुकीच्या वातावरणामध्ये जे आहे फेरफटका, कुणाला बसेल झटका, हवा कुणाची हे जाणून घेण्यासाठी मी या शहरामध्ये आलेलो आहो. पण हा जो आहे ऐतिहासिक चौक आहे औरंगाबाद शहरामधला आणि त्यामुळे या ठिकाणावरून जे आहे हवा कुणाची आहे हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. हा स्तंभ बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो. हा जो स्तंभ आहे या नामांतराच्या लढ्यामध्ये जे शहीद झालेले आहे आमचे भीमसैनिक, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी जे आहे स्तंभ लावण्यात आलेला आहे. हा स्तंभ सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि इकडे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे एक पुतळा लागलेला आहे. बिलकुल गेटकडे या पुतळ्याचं जे बोट आहे, हा एक माझ्या पाठीमागं गेट आहे आणि हा एक असा एक मोठा चौक जो आहे औरंगाबाद मधला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा परिसर आहे. मी तुम्हाला संपूर्ण हा परिसर दाखवतो आहे. सुंदर असा हा परिसर या ठिकाणी केलेला आहे. बघू शकता ही जे आहे चारही बाजूने जे आहे इथे जे आहे ह्या स्तंभावर जे आहे इथे स्तंभ उभारलेला आहे हा आणि या स्तंभावर जे नावं सुद्धा कोरलेले आहे, जे शहीद झालेले आहे त्यांचे नावं सुद्धा या ठिकाणी कोरलेले आहे. आणि या मराठवाडा विद्यापीठामध्ये जे आहे इथलं शिक्षण घेण्यासाठी दूरदूरून जे आहे विद्यार्थी येतात. मराठवाडा नामांतर विद्यापीठ हे खूप महत्वाचं आहे. आतमध्ये एक नामांतर दादा थोडं विद्यापीठ इकडे आहे?
विद्यापीठ.
तुम्ही कुठून आले? मॉर्निंग वॉक?
हा, खडकेश्वर.
कुठे राहता तुम्ही?
खडकेश्वर.
खडकेश्वर. हे कुठे आहे खडकेश्वर?
खडकेश्वर औरंगपुराजवळ आहे.
औरंगपुराजवळ आहे.
हो.
तुम्ही इथलेच आहे का प्रॉपर?
नाही, प्रॉपर जालना.
अच्छा अच्छा अच्छा, जालन्याच्या. इथे कशासाठी आले?
इथं भरतीसाठी चालू, पोलीस भरती.
पोलीस भरतीसाठी तयारी चालू आहे का?
हा, तयार चालू.
अरे वा वा. अच्छा. निवडणुकीचा माहोल काय म्हणते इकडं?
निवडणुका माझा मतदारसंघ जालना आहे.
अच्छा, जालना. बरं, चला तर हे जालन्याचे आहे. चला, धन्यवाद दादा. नक्कीच आम्ही औरंगाबाद जे संभाजीनगर आहे तिथले जे लोक आहे काही त्या लोकांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू. पण एकंदरीतच हा जो चौक मी तुम्हाला इथून औरंगाबादमधून हा जो चौक दाखवतो हा ऐतिहासिक चौक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा हा चौक आहे, ऐतिहासिक चौक आहे. आणि या नावासाठी या गेटवर जे नाव कोरलेलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, हे नाव मिळवून घेण्यासाठी जवळपास 14 वर्ष जे आहे आंदोलन करावं लागलं आणि तेव्हा 1994 मध्ये जे आहे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मिळाले आहे. तर नक्कीच हवा कुणाची आहे ते जाणून घेण्यासाठी आपण काही लोकांसोबत बोलूया. अच्छा अच्छा.
मला पेन्शन नाही.
आपल्यासोबत एक बाबा आपण आहे. या ठिकाणी आपण या विद्यापीठ गेट परिसरातच आहोत. बाबा जय भीम.
जे
जय भीम. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दामोदर रामजी तुपे.
अच्छा, तुपे जी आहेत का? काय थोडं इथे जे नामांतराचा जो लढा झाला होता नावासाठी काही आहे थोडं मला थोडं माहित?
हो हो, माहित आहे. हा, ते मातंगेचे हे होता ना, ते नामांतरसाठीच मेला इथं.
काय होतं सांगा ना थोडं. हा, अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे गंगाधर गाडे होते का, त्या नामांतर परवाच वारले.
हो, गंगाधर गाडे आहे, वारले, परवा वारले गंगाधरजी गाडे, माहित आहे माहित आहे.
तुम्हाला माहित आहे. हा, तर काल इथूनच मौत गेली ती.
हा, अच्छा, गंगाधर गाड्यांची इथूनच मूर्त झाली का?
हा, इथून गेली.
अच्छा,
मग आम याच्यात उस्मानपुरात केली त्यांच्या शाळेच्या.
बरं. हा हा हा, अच्छा अच्छा, बरं.
साहेब चांगले होते ते.
हो, नाही नाही, गंगाधर गाडे साहेब आपले लढवय्ये माणसं होते, चळवळीतले होते.
हा हा, आपले पांडुगाडे साहेब
बाबा आता 13 मे ला निवडणूक आहे औरंगाबादची.
आहे ना.
कोण कोण उमेदवार आहे इथे?
हा, उमेदवार झाला ते एक चंद्रकांत खैरे शिवसेनेचा आणि एक जय साल, काय नाव मला येत नाही मी.
हा, जलील, इम्तियाज जलील.
हा का असं काहीतरी. हा, ते माझं काय आहे जरा
हा,
माझी आयुष्य बरोबर नाहीये ना.
वंचित बहुजन आघाडीचे पण आहे. हा, बरं बरं बरं. पण इकडं म्हणजे कल कोणाकडे आहे इकडे जास्त औरंगाबादमध्ये?
कल आता ते भाजपकडे जाणार कल असा अंदाज आहे.
भाजपकडे जाणार.
हा.
भाजप शिवसेनेचे ते आहेत. आपलं वंचितचं काय राहील इथं?
हा, आपले आता काँग्रेसचं एवढं वोट राहिलं नाही.
वंचितचं, वंचित बहुजन आघाडीचं बाळासाहेबांच्या.
काँग्रेसचं वोट राहिलं,
नाही, वंचित बहुजन आघाडीचं काही आहे का इथे?
त्यांचं काहीच नाही अजून, अजून काहीच नाही.
नाही आहे का? चला, बाबांची थोडं तब्येत सुद्धा, तब्येत थोडा खराब आहे.
माझी तब्येत खराब आहे दादा, मला बोलता येत नाही जरा, तब्येत खराब आहे.
हा, चला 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 चला. तर नाही, ठीक आहे, ठीक आहे.
बरं झालं बाबा.
एकंदरीतच ठीक आहे. आम्ही इथल्या प्रतिक्रिया थोडं जाणून घेण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
मी नागपूर आल्यावर.
आणखीनही काही लोकांसोबत प्रतिक्रिया जाणून घेऊया. आणखीनही काही येथील नागरिक माझ्यासोबत आहे. आम्ही स्पेशल नागपूरहून आलेलो आहोत मी. आणि आता लोकसभेची जी निवडणूक आहे त्या संदर्भात थोडं संभाजीनगरचा जो नाही, तुमचं काय म्हणजे तुम्हाला
ते मोठे साहेब यांना बोल. ते आम्ही इलेक्शनमध्ये काय आम्ही घेत नाही निर्णय, ते मोठ्या साहेब भाषेत इलेक्शनचा आपला काही संबंध नसतो, काय नाही.
नेते आहेत का ते?
हा, हे नेते ते तर वाटत हे मोठे नेते हे आहेत.
<laughs>
कार्यकर्ते मोठे हे बसले इथं समोर.
तुम्हाला काय वाटतं तरी आता मुद्दे काय राहणार? तुम्ही मतदान तर करताल ना?
मतदान करू हो आम्ही, मतदानचा प्रश्न नाही,
हा. काय कुठल्या मुद्द्यावर करणार आहे?
ते आमच्या मनानं करू आम्ही कोणतं.
नाही, मुद्दा काय मनात नाही, मुद्दा मुद्दा अहो मुद्दा तेच बोलले आता बरोबर.
हा, विकास म्हणजे ते काय तर कोणी विकास आपला आपला चालत करतात ते ना गरीबाचा बसता ना फक्त ते आपला.
उमेदवार माहित आहे का कोण आहे तुम्हाला इथे?
हा, ते भरपूर आहेत
उमेदवार कोण आहे, कोण कोण आहे? परंतु लढत कोणामध्ये असं?
हो, ते आम्ही सांगू शकत नाही. ते लढते ते काय आहे, इम्तियाज जलील आहे, अफसर खान आहे, संजय जगताप आहे, इम्तियाज भरपूर आहे इथं.
नाही नाही, लढत लढत. हम्म, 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 हम्म. चंद्रकांत खैरे.
हो, आता एकामेका तालामध्ये उड्या मारायचे ते
हम्म. बाळासाहेबांची वंचित बहुजन आघाडी कशी राहील?
सांगू शकत नाही त्यांच्या भारतात.
या दादा, तुम्ही या, बोला बोला, या या, उभे व्हा थोडं, आपण चर्चा करूया थोडी. नक्कीच. काय नाव आहे तुमचं?
रवींद्र जाधव.
अच्छा, जाधव साहेब, काय करता?
मी रिटायर आहे.
अच्छा, रिटायर आहे. या डिपार्टमेंटमधून?
मी RTO ऑफिसमध्ये.
अच्छा, RTO ऑफिसमध्ये. आता 13 मेला इथे औरंगाबादची निवडणूक होणार आहे. काय वाटते इथं म्हणजे नेमकं माहोल कोणाकोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
टॉप 3 कॅन्डिडेट आहेत.
अच्छा.
उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माननीय चंद्रकांत खैरे,
हम्म.
शिंदे सेनेचे संदीपान भुमरे आणि वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान हे तिघामध्ये आहे.
जलील पण आहेत खासदार.
खासदार जलील आहे, पण एवढं हे नाही आहे
अच्छा.
त्यांचं. हे दोन लोकांमध्ये जास्त टफ आहे, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत दादा खैरे.
हा, आणि चंद्रकांत दादा खैरे. वंचित बहुजन आघाडीचं इथं काय राहील मत?
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार चुकीचा माझ्या मते दिला गेला नसता.
अच्छा.
बऱ्यापैकी चांगला उमेदवार जर दिला असता तर बऱ्यापैकी कव्हर केला असता, असं आहे.
पण एकंदरीतच इथलं जे आंबेडकरी मुवमेंटला जे मानणारं होटिंग आहे किंवा आंबेडकरी जे होटिंग आहे ते मग यावेळेस काय भूमिका घेणार आहे?
बाळासाहेबांना खूप लोक लाईक करतात आणि बाळासाहेब आमचे हे आदर्श हे बाबासाहेबाचे नातू येते, म्हणजे आम्ही आमच्या सर्व याच्यामध्ये त्यांना खूप मानतो.
बरोबर आहे. नातू असल्यामुळे. बिलकुल. हा
पण उमेदवार जर चुकीचा दिला तर मग तो आपला अधिकार आहे.
हो, तो बरोबर आहे, आपला अधिकार आहे.
हां,
नाही, एकंदरीत एकीकडे पूर्ण देशामध्ये जे बोलले जाते आहे की संविधानाला धोका आहे म्हणून संविधान बदलणार आहे अशी बोलल्या जात आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटते मग?
संविधान बदलल्या जातं काही लोक म्हणतात, BJPचे लोक, पण ते शक्य नाही आहे.
हम्म, हम्म,
संविधान बदलणं म्हणजे अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
हम्म,
पण तरी ठीक आहे, आता हे मतदानासाठी लोक म्हणत असतील तो भाग वेगळा.
हम्म, हम्म,
पण RSSचे लोक जे आहेत ते त्यांची तशी मनीषा आहे, पण ते शक्य नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं तो विषय नाही आहे.
हम्म.
आता विषय इथं आमच्या इकडं महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये म्हणजे अतिशय मागासलेला भाग आहे.
भाग आहे, बरोबर.
दुसरी गोष्ट, पाण्याचं भयंकर भयंकर समस्या आहे.
पाण्याची समस्या भरपूर.
जे लोक येतात ते निवडून जे लोक येतात लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांचं असं असे चांगले लोक देत नाही की ज्या लोकांना खरं समाजाची किंवा त्या विभागाची, जिल्ह्याची, राज्याची अशी हे नाही आहे, म्हणजे अशी कळवळ नाही आहे. तर असं आहे एकंदरीत.
वंचित बहुजन आघाडीचं जो म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या मते कसं राहील बाळासाहेबांचं यावेळेस? कारण बाळासाहेब मागच्या वेळेस सुद्धा इंडिपेंडेंट लढले आणि यावेळेस सुद्धा इंडिपेंडेंटच आहे ते.
आहे 2 ते 3 लोक येण्याची शक्यता आहे बाळासाहेबाची.
अच्छा. हम्म.
पण तरी कसं आहे, आता हे मराठा आंदोलन याच्यामुळं बऱ्याच गोष्टी हे डिस्टर्ब झालेल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आहे 2-3ची अपेक्षा आहे
कुठल्या कुठल्या आहे तुमच्या मते?
माझ्या मते. एक तर बाळासाहेब अकोल्याची,
अकोल्याचे.
त्याच्यानंतर आहे मुंबईमध्ये एक उत्तर मुंबई आणि इकडे
उत्तर मुंबईमध्ये तर वर्षा गायकवाड आहे आणि ते आपले ॲडव्होकेट.
पुण्याची बंधारा,
आणि वसंत मोरे पुण्याचे आहे. असे 2-3.
बंधारा बजरंग सोनवणे चांगला,
दादा यांच्यासोबत बोलू.
बजरंग सोनवणेचं पण जरा चांगलंच आहे.
तुमचा पांठेला किती वर्षापासून आहे?
मी जवळजवळ 40 वर्षापासून शहरात राहतो.
जय भीम. कार्यकर्ता कुठल्या पार्टीचे?
मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष.
अच्छा, आनंदराज आंबेडकरांचा.
नाही, मनोज संसार आहे.
नाही, अरे हो, भाई मनोज संसार यांचं स्वाभिमानी संत.
आम्ही फाउंडर मेंबर आहे त्या पक्षाला.
बरोबर भाई. अच्छा अच्छा, फाउंडर मेंबर आहे तुम्ही.
हो. हो, भाई संघारे असताना आम्ही फाउंडर मेंबर आहे त्या पक्षाचा.
हो हो हो, भाईचं चांगलं काम होतं.
हो हो.
हम्म.
तर शहराच्या बाबतीमध्ये म्हटलं तर इथे चंद्रकांत खैरे सतत निवडून येत होते, पण त्यांना पर्याय म्हणून इम्तियाज जलील चांगले पुढे आले होते ते नेतृत्व, पण त्यांनी ठराविक गटाला पुढे नेऊन त्या समाजाचाच उदो उदो केला.
हम्म. हो, येत होते.
पण ज्या इम्तियाज जलीलांनी, पण जे दलितांच्या मतावर ते निवडून आले, पण त्यांनी दलितांचे काही कामं केले नाही.
कोणी कोणी? अच्छा. हम्म, हम्म.
जे काही खेळ आपल्या ह्याच्यातल्या वसाहतीच्या ज्या काही समस्या असतात त्याच्याकडे दुर्लक्ष केलं त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं कदाचित ते खूप म्हणतात का माझ्या पाठीमागं दलित समाज बी फार मोठ्या प्रमाणात आहे, पण ते तसं अशक्य आहे.
म्हणतात बोलतात. हम्म.
आमच्या औरंगाबादला रफिक झकेरिया गेल्यानंतर
हम्म. रफिक झकरिया कोण होते?
हे खासदार होते
खासदार होते ना.
खासदार होते.
औरंगाबादचे आणि त्यांच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी त्यानं डेव्हलप केल्या.
हा.
खरा औरंगाबाद त्याने उभं केलं. त्याच्यानंतर कळवळीचा माणूस असा आलाच नाही आमच्याकडे. हे खैरे साहेब झाले, 25 वर्ष त्यांच्याकडं खासदारकी होती. औरंगाबादचा कुठला विकास नाही. 8-8 दिवस आम्हाला पाणी येत नाही राव. काही एरियात आता मी जिथं राहतो तिथं तर नळच नाही, पाणीच नाही आहे. आम्ही बोरवर आणि टँकरवर भागवतो.
हम्म.
आणि हल्ली 1979 पासून मी औरंगाबादमध्ये राहतो.
ते आता <clears throat> तुम्ही कार्यकर्तेच आहे मनोज दादाचे, तुमच्या पक्षाची काय भूमिका राहील मग आता इथं?
आमच्या पक्षाने उबाठा गटाला पाठिंबा दिलेला आहे.
अच्छा.
आणि एक केवळ बा शहर विकास आणि जी काही जनजागृती मोदी सरकारने चालू केली, ते मोदी सरकार का म्हणतात ते मलाही माहीत नाही.
हा.
का मोदी म्हणजेच का भारत त्यांच्या नावावर काही लिहून दिलेलं नाही, पण ते का असं बोलतात ते त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं या मोदीला बाहेर ठेवण्यासाठी आम्ही जरी आमचा विरोधक होता उबाठा गट, तरी आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचं जेणेकरून मोदीला बाहेर ठेवण्यात येईल.
हो. हम्म. अच्छा अच्छा. नाही, आता एकंदरीतच जसं आपलं औरंगाबाद शहरातलं जे आपलं दलित जे मतदान आहे, बाळासाहेब असल्यामुळं काही बाळासाहेबांच्या इकडं सुद्धा जाईल, काही स्थिर नाही का मग आपलं वोटिंग?
नाही, आपलं वोटिंग स्थिर नाही राहणार. कारण असं आहे का बाळासाहेबांनी मुळात इथं वंचित उमेदवारच हा चुकीचा दिलेला आहे. त्यांनी जर शिक्षित उमेदवार दिला असता तर कदाचित फरक पडला असता. इम्तियाज जलील हा फार शिक्षित होता, पण त्यांची कालांतरामध्ये ते युती राहिली नाही, त्याच्यामुळं ते सगळे इंडिपेंडंट लढायला लागले.
हो, युती राहिलेली नाही. पण MIMनी जे आहे बाळासाहेबांना तिथे पाठिंबा दिलेला आहे अकोल्यामध्ये, पण मतलब बाळासाहेबांनी इथे मग सीट ठेवली
नाही, त्यांना जर पाठिंबाच द्यायचा होता तर त्यांनी लेखी पत्रक काढून अकोल्यामध्ये प्रत्यक्ष सभा घेऊन त्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे होता ना MIMने.
MIMनी. अच्छा अच्छा, तसा पाठिंबा नाही दिला बाळासाहेब.
हा, तसा पाठिंबा त्यांनी दिला नाही ना. आता तोंड तोंड ओळख म्हणून मग काही बोलेल कोणी बी, माझा तुला पाठिंबा, चल मी माघार घेतो, असं करतो, माझ्या सीटला तू इथे पाठिंबा दे, असं नाही चालत ना.
नाही, बरोबर. पण आता एकंदरीत बाजी कोण मारेल मग?
औरंगाबाद शहरामध्ये बघा त्रिशंकू वोटिंग होणार आहे. त्यात इम्तियाज जलील आहे, संदीपान भुमरे आहे, चंद्रकांत खैरे आहे. या तिघांमध्ये ज्याची लॉटरी लागेल त्याची लॉटरी लागेल,
म्हणजे वंचित बहुजन आघाडी माघारी लागली.
मागे पडेल. आघाडीला मतदान पडेल पण एवढं नाही पडणार पाहिजे तसं, कारण आम्ही संभ्रमात पडलेलो आहे.
समाजच संभ्रमात आहे.
दलित वोटिंग ही संभ्रमात पडलेली आहे,
दलित वोटिंग महाराष्ट्रातली संभ्रमातच आहे.
संभ्रमात आहे. कारण कदाचित जर बाळासाहेबांनी इंडिपेंडंट लढण्याच्या ऐवजी कोणत्या तरी एखाद्या पक्षाशी जर युतीच जर केली असते तर त्याचा फायदा झाला असता.
कोणाकडे जायचं? हा
शिवसेनेच्या बाळासाहेब उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये जर ते त्यांना हे केलं झाली होती, पण नंतर ते तुटली, त्याच्यामुळं बऱ्यापैकी समाजाचा हा हे झाला, निराश झाला.
हा हो. आधी झाली होती त्यांची, पण नंतर मग ते तुटली.
कारण एक तो उद्धव बाळासाहेब ठाकरे एक व्यक्ती आणि प्रशासक
हो, चालवलेला आहे त्यांनी 2.5 वर्षाचं मुख्यमंत्री म्हणून.
मुख्यमंत्री म्हणजे खूप चांगला आदर्श मुख्यमंत्री म्हणून त्याचे गिन्ना होते.
बरोबर.
आणि अशा व्यक्तीच्या याच्यामध्ये जर आला असता तर बऱ्यापैकी वंचित बहुजन आघाडीचं हे झालं असतं. आता ते
म्हणजे उद्धव ठाकरे म्हणजे प्रबोधनकार ठाकरेच्या पावलावर पाऊल देऊन चालणारे व्यक्तिमत्व वाटते नाही का?
हां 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 तर त्याने बी जो उमेदवार दिला तो माझ्या मते तर चुकीचाच आहे.
तो आता त्यांचा जुना चेहरा आहे, चेहरा असल्यामुळं
हा, खरं म्हणजे अंबादास दानवेंना त्यांना हे करायला पाहिजे होतं,
अंबादास दानवेला तिकीट द्यायला पाहिजे.
यायला पाहिजे होतं.
अंबादास दानवे चांगला चेहरा,
चांगला माणूस आहे. आणि म्हणजे खैरे साहेबांचा 25 वर्षाचा जो आम्हाला हे आला अनुभव, त्याच्यावरून हे लक्षात येत आहे.
अनुभव. पण आता
पण आता त्याला पर्याय नाही आम्हाला.
जर करायचं असेल समजा तर आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बघून वोटिंग करा.
हा, यांच्याकडं उद्धव साहेबाकडेच बघून खैरे साहेबाला मतदान करणे, याच्यापेक्षा काही नाही.
नक्कीच नाही का दादा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, आम्ही तोच उद्देश आमचा आहे आणि आम्ही तेच करणार आहे.
पण एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाज एकत्र येण्यासाठी अजून तेवढे ठोस म्हणजे प्रयत्न झाले नाही. एक वेळा झाले, 4 खासदार आपले निवडून पण आले, पण तेव्हापासून चळवळ जी आहे, जे नामांतराच्या काळात जी चळवळ चालत होती ते आता म्हणजे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही ना, नामांतराच्या काळामध्ये जी चळवळ उभी केली, जसे नामदेव ढसाळ होते त्या काळामध्ये, बाई संगारे होते, राजा ढाले होते, बाई संगारे, यासारखे बरेचसे जे नावाजलेले पुढारी होते.
राजा ढाले, बाई संगारे,
गाडे साहेब.
गाडे साहेब, गाडे साहेब होते आता, गाडे साहेब आताच निधन झालं.
गाडे साहेबांचं तर खूप मोठं, त्यांचं तर खूप मोठं योगदान आहे गाडे साहेबांचं नामांतर चळवळीमध्ये.
गाडे साहेब, गंगाधरजी गाडे.
अख्खा मराठवाडा त्यांनी पिजून काढला होता. आज या एवढ्या मोठ्या AURANGABAD शहरामध्ये अनेक दलितांच्या वसाहती त्यांनी उभ्या केलेल्या आहेत, तर त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये महान सहानुभूती होती बऱ्यापैकी.
सहानुभूती आहे. नाही आहे त्यांची चळवळीमध्ये मोठा सहभाग.
हा, आणि औरंगाबादला जर समाज आपला जर स्ट्रॉंग जर झाला असेल तर त्याला एकमेव ती व्यक्ती हा गंगाधरजी गाडे.
गंगाधरजी गाडे.
म्हणजे
आठवले साहेबांनी पण चळवळ उभी केली, कवाडे साहेब होते.
आठवले साहेबांनी इथं काही नाही त्यांचं.
ते दुसऱ्या फळीचे उमेदवार आहे
दुसरं पडे
अच्छा, आठवले साहेब दुसऱ्या फळीचे आहे.
आठवले साहेब हे दलित पॅन्थरमध्ये दुसऱ्या फळीचे आहे.
म्हणजे राजा ढाले आणि नामदेव ढसाळच्या नंतरचे.
हो हो, त्यांच्यानंतर आले, हो त्यानंतर आलेले आठवले. पहिल्या फळीचे नामदेव ढसाळ, बाई संगारे.
आता आपले बरेचसे जे आपले आंबेडकरी मुवमेंटचे जे नेते आहे ते थोडा बीजेपी सोबत फिरताना दिसत आहे.
ते आता हे कसं, आता प्रत्येकाला आपली राजकीय पोळी भाजायचा पडलेलं आहे.
जसं नागपूरचे. पण तुम्हाला एक आपला योग्य म्हणजे वाटते का असं चळवळीसाठी?
नाही ना, तसं तर योग्य नाही, अयोग्यच आहे ते प्रत्येकाने.
नाही का?
आणि जर जेव्हा बाबासाहेबांच्या विचारावर जेव्हा वेळ येते, काहीतरी घटना घडते, तेव्हा हे समाज सगळे एकत्र येतात आणि नेमकं अशा वेळेसच ते सगळे दुभंगले जातात.
नाही तेव्हा येतात. खैरलांजी सारखी उदाहरणं आपल्या समोर आहे, समाज एकत्र होतो.
हो हो, बिलकुल बिलकुल.
पण मात्र नेमकं त्यावेळेस, पण मात्र निवडणुकीच्या वेळेस येत नाही, ती शोकांतिका.
नेते सुद्धा एकत्र येतात त्यावेळेस. हो हो, निवडणुकाच्या वेळेस येत नाही. आता काय त्यांना त्यांच्या कशा चुली मांडायच्या असतात ते त्यांना माहिती.
जो तो आपल्या स्वतःची पोळी भाजण्यावर हे असतो, त्याच्यामुळं समाज ते सहकार्य करत नाही यावेळेस निवडणुकीच्या वेळेस.
पण
अशी परिस्थिती आहे.
मग अशाना आपली चळवळ कशी मोठी होईल, उभी कशी होईल मग आपण?
चळवळ उभी झालेलीच आहे, बाबासाहेबांनी केलेली आहे, पण हा त्याच्यामध्ये कसं आहे, झोपडपट्टीतून एखादा माणूस चार लोक त्याच्या पाठीमाग उभा राहिले की तो म्हणतो की नाही मीच फार मोठा आहे, आणि तो ज्येष्ठ लोकांचा ऐकायला तयार नाही, बाकीच्या लोकांचा ऐकायला तयार नाही, आणि त्याच्यामुळं चळवळ ही लयच चाललेली आहे.
पण ते टिकून नाही राहिले ना.
मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हा मोठी समस्या आहे.
हा, मोठी मोठी मोठा मुद्दा आहे तो.
आता हा बाळासाहेब आहेत, पण एकटा माणूस आता एवढ्या याला कवर, त्याला सपोर्ट तर पाहिजे की नाही.
बाळासाहेबांनी कव्हर खूप केलं, म्हणजे बाळासाहेबांच्या पाठीमागे समाज आहे, पण थोडं निवडणुकीमध्ये
हे लोक कार्यकर्ते लोक निवडणुकीच्या वेळेस स्वतःची पोळी भाजण्यासाठी इकडे तिकडे पळतात ना हो, मग ते चळवळीला तिथं खेळ बसते ना.
तुमच्या मते आता आपल्या AURANGABAD हे संभाजीनगर शहरामध्ये म्हणजे बाजी कोण मारेल?
चंद्रकांत खैरेची शक्यता आहे,
तुम्हाला काय वाटतं दादा?
खैरेंची जरा शक्यता आहे जरा बऱ्यापैकी, हो,
करेन.
कारण
कारण त्यांना विविध समाजातून चांगला पाठिंबा मिळतोय. कारण ते केवळ उद्धव ठाकरेंना बघून मतदान पडणार आहे त्यांना.
पण ते एक हर्षवर्धन जाधव ते अपक्ष उमेदवार आहे, ज्यांनी मागच्या वेळेस 2019 मध्ये चांगलं मतदान घेतलं होतं आणि त्या चंद्रकांत खैरेला धक्का बसला होता. यावेळेसही आहे ते, यावेळेस जर तसंच जर काही वाटते काय?
नाही, तसं काय वाटणार नाही, कारण
हर्षवर्धन जाधवचं ते गेलं ते मागच्या वेळेस जे होतं ना ते, हा ते हा काहीच कामाचं नाहीये.
हा हा हो हो, लोकांना पण कळलं की यांना वोटिंग केलं तर मग आपलं
आता परिस्थिती कशी आहे, आता हे मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे त्याच्यामुळं मराठा समाज हा टोटली बीजेपीला मतदान करणारा
नाही करणार.
नाही करणार.
बरोबर आहे, नाराजी आहे त्यांची.
आणि मग हा मग पर्याय म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे बघणार आणि मतदान करणार, अशी ही आहे.
नक्कीच जे ही आम्ही चर्चा हा हा
जो काँग्रेसला मानणारा वर्ग आहे तोही उद्धव चंद्रकांत खैरेंना मतदान करणार, जो राष्ट्रवादीला मानणार आहे शरद पवार साहेबांना तोही तिथेच मतदान करणार आहे.
मतदान करणार आहे.
त्याच्यामुळे ते खैरेंचा जरा थोडासा प्लस पॉईंट आहे. आणि त्यातल्या विविध रिपब्लिकन पक्षाने सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
अच्छा, पाठिंबा दिला इथला स्थानिक लोक.
हो, बऱ्याचशांनी दिलेला आहे, जे स्थानिक पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी दिलेला आहे.
आठवले गटांचा पाठिंबा शिंदे सेनेकडे आहे.
हो, ते तर पूर्वीपासून म्हणजे ते महायुतीमध्ये आहे ना.
हा हा पण बाकीचे लोक आहेत उद्धव ठाकरेकडे बघून हे सर्व होणार आहे.
तर नक्कीच मी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरामध्ये आहो आणि विद्यापीठ परिसरातल्या काही नागरिकांच्या मी त्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहे. एकंदरीतच जो इथला रिपब्लिकन चळवळीतला जो मतदान आहे, मतदान करणारे जे आहेत ते जे आहे यावेळेस वंचित बहुजन आघाडीची जी सीट देण्यात आलेली आहे ती चुकीची देण्यात असल्यामुळं बरीचशी इथे नाराजी दिसून आली आहे. पण एकंदरीतच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचा कार्यकाळ जो बघता त्यामुळं जे आहे इथला आंबेडकरी जो समाज आहे यावेळेस मात्र उद्धव ठाकरे म्हणजे चंद्रकांत खैरे यांच्या बाजूने नसून तो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आम्हाला या ठिकाणी दिसून आलेला आहे. तर नक्कीच आम्ही तुम्हाला आणखीही या औरंगाबाद संभाजीनगर शहरामध्ये काही नागरिकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेऊ, तो पण आम्ही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ऐकून देऊ. तोपर्यंत WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बेल आयकॉन अवश्य दाबा, कारण तुमचा आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबण्याची खूप आवश्यकता आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.